सणासुदीच्या काळामध्ये मात्र सोन्यामध्ये थोडीफार घसरण पाहायला भेटत आहे, कारण की सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली असून पण चांदीचे दर मात्र वाढले आहेत. गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या दरात वाढ झाली असून पण या आजच्या आठवड्यामध्ये दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात घट पाहायला भेटत आहे. त्यामुळे ग्राहकामध्ये आनंदाचं वातावरण असून बरेचसे ग्राहक मात्र सोनं घेणं आता पसंत करत आहेत. आज 24 कॅरेट सोन्याच्या एक तोळा सोन्याच्या दरामध्ये 330 रुपयांनी घट झाली आहे, तर 1 ग्राम चांदीच्या दरात 1 रुपयांनी वाढ झाली आहे. आज सोने आणि चांदी खरेदी करायचं तुम्ही प्लॅन करत असाल तर आजचे 18, 22 आणि 24 कॅरेटच्या एक तोळा सोन्याचा दर, चांदीचे दर किती आहेत ते आपण जाणून घेऊयात. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, गुड रिटर्नने दिलेल्या माहितीनुसार आज 24 कॅरेट सोन्याच्या दरात मोठी घसरण पाहायला भेटली. 24 कॅरेट एक तोळा सोन्याच्या दरात 330 रुपयांनी घट झाली असून 24 कॅरेटचे एक तोळा सोने खरेदी करायला आज तुम्हाला 1,30,090 रुपये मोजावे लागणार आहेत. तर 24 कॅरेटच्या 10 तोळे सोन्याच्या दरामध्ये तब्बल 3,300 रुपयांनी घसरण पाहायला भेटली आहे.